नमस्कार मित्रांनो, सध्या अलीकडे मूळव्याध या आजाराचं प्रमाण खूपच वाढताना दिसून येत आहे. पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये या आजाराचं प्रमाण अधिक दिसून येतं. मूळव्याध म्हणजे अवघड जागेवरचं दुखणं, जे सांगताही येत नाही आणि दाखवता येत नाही, परंतु खूपच असा त्रासदायक हा आजार आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं मूळव्याध म्हणजे काय, मूळव्याधाची कारणं, लक्षणं व त्यावरील आपण घरगुती काय उपचार करू शकतो हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सुरुवातीला पाहूया आपण मूळव्याध म्हणजे नेमकं काय. गुदद्वाराच्या आतल्या आणि बाहेरच्या रक्तवाहिन्यांना आलेली सूज म्हणजेच मूळव्याध होय. पुढचं महत्त्वाचं बघूया मित्रांनो, मूळव्याधचे प्रकार. मूळव्याधचे तसे दोन प्रकार सांगता येतात मित्रांनो. पहिला आहे गुदद्वाराच्या आतल्या बाजूला होणारा मूळव्याध आणि दुसरा आहे गुदद्वाराच्या बाहेरच्या बाजूला कोंब येणे. अक्षरशः आपल्या बाहेरच्या बाजूला कोंब येत असतात. गुदद्वाराच्या आतल्या बाजूस असलेल्या मूळव्याधीचा कधीतरीच त्रास होतो. हा जवळपास सगळ्यांनाच असतो, परंतु काहींना त्रास होतो, काहींना नाही, परंतु याचे प्रमाण कमी असते. पण जर कधी बाहेर कोंब आल्यास त्याचा खूप अधिक प्रमाणात त्रास होतो, कधी कधी रक्तस्रावसुद्धा जात असतो. मग मूळव्याधीची लक्षणं काय? आपल्याला मूळव्याध झाला आहे हे कशावरनं ठरवायचं? बाहेरच्या बाजूला असलेल्या मूळव्याधीमध्ये खाज येते, जर बाहेरच्या बाजूला असेल तर तेथील त्वचा कोरडी पडते, पोट साफ होताना खूप वेदना होतात, पोट साफ होताना काही वेळास रक्तस्रावसुद्धा जात असतो मित्रांनो. त्रास अधिक वाढल्यास आसंदीवर किंवा कडक जागेवर सुद्धा आपल्याला बसणे अवघड होऊन जाते. तेव्हा समजायचं की आपल्याला 100% मूळव्याध झालेला आहे. मग आता मूळव्याध नेमकं कशामुळे होतो, त्याची कारणं काय? आतड्यांची अस्वस्थता म्हणजेच पोटात दुखणे, पोट फुगणे, मळमळणे, बद्धकोष्ठता, अतिसार, सूज येणे, पेटके येणे इत्यादी समस्या. तसेच गुदाशय किंवा गुदद्वार यात अडकलेला कडकपणा हे देखील महत्त्वाचं कारण आहे. तसेच मल बाहेर पडताना तो कडक असेल तर गुदद्वाराला खूप ताण पडून सुद्धा मूळव्याध होऊ शकतो. खाण्यापिण्याच्या पालटलेल्या सवयीमध्ये सुद्धा आपल्याला मूळव्याध आढळून येतो. पिझ्झा, बर्गर यासारखे जड पदार्थ तसेच चायनीज फूड खाणे, मैद्याचे पदार्थ जर अधिक खाल्ले तरीसुद्धा मूळव्याध होऊ शकतो. हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या अल्प किंवा अजिबात न खाण्याने सुद्धा आपल्याला पोटाचा त्रास होतो आणि त्याहून पुढे मूळव्याधमध्ये त्याचं रूपांतर होत असतं. मग आता या मूळव्याधवरील घरगुती उपाय काय? तर प्रतिदिन जेवणामध्ये 4 ते 5 सुरण तर सगळ्यांना माहितीच आहे, त्याचे काप तिखट मीठ लावून हाफ फ्राय करून ते चावून खाल्लं पाहिजे. पुढचं आहे जेवणात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या यांचा वापर अधिक प्रमाणात करा, त्याच्याने देखील मूळव्याध होणार नाही. पुढचा एक महत्त्वाचा उपाय, रात्री जेवताना चिरलेला एक कांदा घ्या एक वाटीमध्ये आणि आंबट नसलेल्या दह्यामध्ये तो खा, असं 11 दिवस प्रयोग करा. पुन्हा अजून काही दिवस करून पुन्हा 11 दिवस प्रयोग करा, नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी आराम मिळालेला दिसेल. पुढचं महत्त्वाचं आहे दिवसभरात भरपूर पाणी पिणे. बघा, कामाची दगदग असो, इतर आपली धावपळ असो, त्यामुळे आपल्याकडनं पाणी खूप कमी प्रमाणात पिलं जातं, पण त्याच्यामुळे सुद्धा मूळव्याध होऊ शकतं, कारण पाणी कमी पिल्याने पोट साफ होत नाही, आपलं संडास करताना त्या ठिकाणी आपल्याला खूप त्रास होतो, त्याच्यामुळे साहजिकच मूळव्याधचं प्रमाण वाढून येतं. पुढचं महत्त्वाचं आहे रात्री त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासह घेणे आणि त्यासह एक चमचा गाईचे तूप घ्या त्याच्यासोबत, त्रिफळा चूर्णासोबत. चूर्णाचे प्रमाण पुढील प्रमाणे हळूहळू कमी करत जावे. पहिल्या महिन्यामध्ये 1 चमच म्हणजे 5 ग्रॅम, दुसऱ्या महिन्यामध्ये 4 ग्रॅम, तिसऱ्या महिन्यामध्ये 3 ग्रॅम आणि चौथ्या महिन्यात पाव चमच म्हणजे 2 ग्रॅम अशा प्रकारे चूर्णाचं प्रमाण कमी कमी करत जाऊन ते घेणे बंद करावे. गाईच्या तुपामध्ये हे चूर्ण घ्यावे, 100% आपल्याला फरक त्या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, हे घरगुती उपचार करून पहा, कदाचित आपल्याला 100% फरक पडू शकतो. धन्यवाद मित्रांनो. किंवा त्रास अधिक वाढला तर वैद्यकीय सल्ला जरूर घ्यावा. धन्यवाद.